विमला गोयंका कॉलेजचे पालक आणि विद्यार्थी अजूनही गोंधळातच. कोल्हापूर येथील विमला गोयंका कॉलेजने कॉम्प्युटर सायन्स आणि क्रॉप सायन्स या विषयाची मंडळाची मान्यता न घेता 12वीच्या विद्यार्थ्यांकडून या विषयाचे फॉर्म भरून घेतले होते. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या हॉल तिकिटावर ह्या विषयांचे पेपर मिळाले नाहीत. परंतु या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान टाळण्यासाठी शिक्षण विभागाने तात्काळ कारवाई करण्याच्या सूचना कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिल्या होत्या. यानुसार जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी राज्य मंडळाशी संपर्क करून तातडीने पाठपुरावा केला आहे. राजमुद्राच्या मार्गदर्शक सूचनेचा विहित दंडात्मक शुल्क आकारून विद्यार्थ्यांच्या मागणीनुसार त्यांची त्या विषयाची परीक्षा घेतली जाणार आहे. यासाठी आवश्यक ती प्रक्रिया करण्याबाबत संबंधित कॉलेजला सूचना देण्यात आल्या आहेत. सदर कॉलेजमधील 12वीच्या सर्व मुलांच्या परीक्षा घेण्यात येतील, त्यामुळे पालकांनी गोंधळून जाऊ नये. सर्व मुलांचे फॉर्म अतिविलंब शुल्काने भरण्यात येतील, अशी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी ग्वाही दिली आहे. कॉलेज प्रशासनाकडून बोर्डाशी संपर्क करून राहिलेल्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरण्याचे काम चालू आहे. मात्र अद्यापही पालक आणि विद्यार्थ्यांमध्ये परीक्षेला बसता येणार की नाही, त्याचबरोबर नेमकं कोणत्या विषयाचा अभ्यास करायचा याविषयी संभ्रमावस्था निर्माण झाली आहे.
पालक बोलते. माझी मुलगी सिद्धी संदीप मोहिते 12वीची आहे, बायोला आहे ती मुलगी. तिचं आज हॉल तिकीट मिळणार म्हणून आम्हाला सांगितलं होतं, म्हणून आम्ही 9:30 वाजता इथं आलेलो आहे. तर आता आम्हाला सांगण्यात आलेलं आहे की अजून तिथं प्रिन्सिपल तिथं बोर्डाच्या ह्याच्यात आहेत, अजून 1 वाजेल किंवा 2 पण वाजतील असं सांगण्यात आलेलं आहे. आणि प्रोसेस सुरू आहे, चलन भरण्यासाठी त्या गेलेल्या आहेत म्हणून सांगितलेलं आहे.
एकंदरीत काय वाटते तुम्हाला, मिळेल?
आम्हाला अजून त्यांच्यावर विश्वासच नाही आहे, कारण हातात जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत आमचा कुठल्याही पालकांचा विश्वास नाही. इथं बसलेले पालक आहेत, त्यांनाही तुम्ही विचारू शकताय, कारण आम्ही आता इथं हॉल तिकीट मिळेपर्यंत आम्ही कोणीही जाणार नाही आहे. आता बरेच पालक येत आहेत, अजून थोडे यायला लागलेले आहेत. आता एक आम्ही 15-20 आहेत, पुरुष आहेत, ते आमच्या आत तिथं ऑफिसमध्ये बसलेले आहेत. लेडीज आहेत ते आम्ही इथं थांबलेलो आहे. हॉल तिकीट मिळेपर्यंत आम्ही कोणीही इथून हलणार नाही आहे.
नमस्कार. आमची विमला गोयंका इंग्लिश स्कूलमध्ये माझी कन्या मधुरा पाटील शिकते आणि जवळजवळ 140 मुलं होती, त्यातल्या जवळजवळ 79 ते 72 मुलांचे फॉर्म त्यांनी भरलेले होते. तर काल रात्री फॉर्म भरलेले कंप्लीट झाले त्यांचे आणि काही रिसिप्ट त्यांनी विद्यार्थ्यांना दिलेले आहेत. अजूनही जे इतर विद्यार्थी आहेत, जवळ 76 ते 70 विद्यार्थी आहेत की ज्यांचे फॉर्म आधी भरलेत पण विषयामध्ये गफलत झालेली आहे. मराठी आणि जॉग्राफी विषय असेल असे विषय पडलेले आहेत. आणि कम्प्युटर सायन्स आणि क्रॉप सायन्स किंवा IT या विषयांची जी मागणी आहे लोकांची जी आहे, आम्हाला वचन दिले त्याप्रमाणे शाळा प्रशासनाचे लोक सध्या बोर्डामध्ये आहेत, त्या पद्धतीचा बदल तिथे करत आहेत असं आम्हाला सांगण्यात आलेलं आहे. तो बदल झालेला हॉल तिकीट घेण्यासाठी आम्ही इथे जमलेलो आहोत.
मी प्राध्यापक अरविंद कदम.
आमचे सर्व, आम्ही जे पालक जमलेलो आहोत, ते सर्व पालकांचे विद्यार्थी हे IIB अकॅडमीमध्ये किंवा सावंत अकॅडमीमध्ये यांनी 11वीला ॲडमिशन घेतलेलं आहे. 11वीला ॲडमिशन घेतल्यानंतर IIB किंवा सावंत अकॅडमीने आम्हाला विमला गोयंका इंग्लिश मीडियम अँड ज्युनियर कॉलेजमध्ये कॉम्प्युटर सायन्स किंवा क्रॉप सायन्स किंवा इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी ॲडमिशन घ्या म्हणून सांगण्यात आलं. त्या पद्धतीनं सर्व पालकांनी ते ॲडमिशन घेतलं. पण आता 12वीचे बोर्डाचे फॉर्म भरल्यानंतर आम्हाला हॉल तिकीट घेण्यासाठी शेवटच्या क्षणी मी 8 तारखेला इथं विद्यार्थ्यांना बोलवलं आणि त्यावेळी जेव्हा हॉल तिकीट यांनी वाटले, त्यावेळी विद्यार्थ्यांना लक्षात आलं की कॉम्प्युटर सायन्सच्या विद्यार्थ्यांना जॉग्राफी आणि मराठी विषय द्या असं सांगण्यात आलेलं आहे. तसेच क्रॉप सायन्स विद्यार्थ्यांचे विषय बदललेले आहेत, तसेच IT विषयांचे विषय बदललेले आहेत. मॅथ्स विषयांना बायोलॉजी द्या म्हणून सांगतात, बायोलॉजी विषयाला मॅथ्स द्या म्हणून सांगतात. अशामुळं विद्यार्थ्यांच्या मध्ये एकदम विद्यार्थ्यांना शॉक बसला आणि विद्यार्थ्यांनी सर्व पालकांना इथं बोलवून घेतलं. सर्व पालकांनी मग इथं आम्ही सर्व पालकांनी मिळून प्रशासनाला जाब विचारला. तसेच मीडिया, बरेच मीडिया इथे जमा झाले. तसेच वरच्या अधिकाऱ्यांना आम्ही फोनाफोनी करून हा विषय मिटवण्यासाठी बोर्डाला प्रेशर आणलं आणि मग काल जे काही विद्यार्थ्यांचे फॉर्म, या संस्थेला 80 विद्यार्थ्यांची फक्त परवानगी असताना त्यांनी 150 विद्यार्थ्यांचे प्रवेश केले आणि काही विद्यार्थ्यांचे फॉर्म, 50 विद्यार्थी, 70 विद्यार्थ्यांचे फॉर्म त्यांनी बोर्डाचे फॉर्म 12वीच्या परीक्षेत भरलेच नाही. ते अत्यंत सुपर लेट फीनं काल परवा भरून त्या विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट काल संध्याकाळी देण्यात आले. ज्या विद्यार्थ्यांचे विषय बदललेत, त्या विद्यार्थ्यांचे विषय बदलाचं काम आता बोर्डामध्ये चालू आहे आणि प्रशासन, कॉलेज, शाळेचं प्रशासन, कॉलेजचं प्रशासन तिथे आता काम करत आहे. त्यांनाही दंड झालेला आहे, तो दंडाची रक्कम भरून ते सध्या ते काम पूर्ण करत आहेत. आम्हाला असं सांगण्यात आलेलं आहे की ज्यांचे चेंज ऑफ कोर्स झालेले आहेत, ते नवीन हॉल तिकीट आम्हाला साधारणतः 12:30, 1पर्यंत मिळतील. त्यासाठी आम्ही सर्व पालक इथे थांबलेलो आहोत. धन्यवाद.
आवाज कोल्हापूरसाठी कोल्हापूरहून सायली मराठे.